दिल्लीतल्या दिल्लीच्या तमाम जनतेचे सर्वप्रथम मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा लागोपाठ तिसरं राज्य असं आहे, हरियाणा, महाराष्ट्र आणि आता दिल्ली, की तेथील जनतेनं विश्वास व्यक्त केलाय. मागच्या दहा वर्षात माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये जे या देशाला प्रगतीपथावरती नेण्याचं काम झालं, आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा जर आपण पाहिलं तर जागतिक अर्थव्यवस्थेच्या क्रम क्रमवारीमध्ये दहाव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकावरती आपण आलो. या देशातील पंचवीस कोटी जनता ही दारिद्र्य रेषेच्या वरती आली. या देशातील सर्वसामान्य माणसाचा उद्धार, त्याचं जीवन सुखकर समृद्ध करण्याच्या उद्देशानं शेकडो योजनेच्या माध्यमातून काम झालं आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा या देशातील वेगवेगळ्या राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतून हाच विश्वास व्यक्त केला जातोय की माननीय narednra modi यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष यांच्यावरती जनता आता विश्वास ठेवतीये. निवडणुकीच्या पूर्वी मी हे म्हणालो होतो की हरियाणा झालं, महाराष्ट्र झालं, नक्की आता दिल्लीच्या विजयानं भारतीय जनता पार्टी हॅट्रिक करणार. दिल्लीमधील जनता गेले अकरा वर्ष त्रस्त झाली होती. प्रदूषण असेल, नागरी समस्या असतील, गुन्हेगारी असेल, या सगळ्या गोष्टींमुळे तेथील जनतेने खोटं बोलणाऱ्या सरकारला आज जागा दाखवली. खोटी आश्वासनं, खोटी स्वप्न आणि भ्रष्टाचारी सरकार या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि जनतेनं, दिल्लीतल्या जनतेनं या केजरीवाल सरकारला आज खऱ्या अर्थानं जनमताचा कौल न देता माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणे बहुमत दिलं. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीची अवस्था मागच्या दहा अकरा वर्षाच्या काळामध्ये काय झाली हे सगळ्या देशाने पाहिलं.
आता जागतिक स्तरावरती भारताच्या राजधानीचं एक अत्यंत चांगलं स्वरूप पुढच्या काळामध्ये निश्चित प्रत्येक भारतीयाला पाहायला मिळेल असा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे मोदीजींचं, त्यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दिल्लीमध्ये महाराष्ट्रातली मराठी माणसं सुद्धा खूप मोठ्या संख्येने आहेत. जवळपास दोन ते तीन लाख लोकसंख्या या महाराष्ट्रातली उद्योग, व्यवसाय, शिक्षणाच्या माध्यमातून वर्षानुवर्षे त्या ठिकाणी ही आपली माणसं राहत आहेत. या सगळ्या माणसांनी सुद्धा एकमुखानं मोदीजींना पाठिंबा दिला, समर्थन दिलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हे दिल्लीत आले, त्यांनी अनेक जनसभा घेतल्या, मराठी माणसांशी संवाद साधला आणि त्याचाही परिणाम झाला. आणि दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टी आता त्या ठिकाणी सरकार स्थापन करतीये. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षात देशात विकास झाला, वेगवेगळ्या राज्यामध्ये पुन्हा पुन्हा एकदा जनता देखील भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतीये. सलग तीन वेळेला हरियाणा, सलग तीन वेळेला महाराष्ट्र, आता याच्याच पार्श्वभूमीवरती दिल्ली आणि तेथील जनता आता मोदीजींच्या नेतृत्वात भविष्यातलं एक अत्यंत सुनियोजित आणि विकसित राज्य म्हणून दिल्लीच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये कौल दिला त्यांनी. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो.
राहुल सोलापूरकर यांनी अपमान केलेला आहे.
मी दिल्ली निवडणूक आधी होत्या ना.
झालं दिल्लीचं. राहुल सोलापूरकरांवरती प्रश्न आहे, त्यांनी अपमान केलेला आहे, अद्याप गुन्हा दाखल नाही झाला.
नाही, मला असं वाटतं की जे झालं ते काही योग्य नाही, ही प्रत्येकाचीच भावना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे उद्गार काढले गेले ते निश्चितच निषेधार्ह आहेत. पोलीस आयुक्तांचं कालही निवेदन होतं की चौकशी होतीये, तक्रार आली आहे, आम्ही गुन्हा दाखल करतोय आणि त्यामुळे जे चुकीचं कोणी वागलं असेल तर त्याची त्याला शिक्षा नक्की मिळेल. झालं ना दुपारी. दिल्ली की जनता को मैं हृदय से धन्यवाद देना चाहूंगा कि पिछले ग्यारह साल से जो सरकार वहां काम कर रही थी, झूठे वादे करने वाली सरकार, झूठी बातें करने वाली सरकार, भ्रष्टाचारी सरकार, इनको दिल्ली करों ने नकारा है और मोदी जी के नेतृत्व में विश्वास रखा है. दिल्ली की जनता ने बड़ी मात्रा में माननीय मोदी जी के नेतृत्व पे विश्वास किया है और स्पष्ट रूप से दिल्ली पे अभी मेजोरिटी में भारतीय जनता पार्टी की सरकार बन रही है.
मोदी जी के नेतृत्व में पिछले दस साल में हमने देखा है कि गत दस साल पूरे देश में जिस प्रकार से विकास हुआ है, विश्व वैश्विक स्तर पर एक नई पहचान हमारे भारत को मिली है। हम पांचवें क्रमांक पर अब आ गए हैं। वैश्विक स्तर पर आर्थिक स्वरूप से दस स्थान दसवें स्थान से पांचवें स्थान तक हम अभी पहुंचे हैं। इस देश में पच्चीस करोड़ से ज्यादा जो लोग हैं वो अभी बिलो पॉवर्टी लाइन के ऊपर आ गए हैं। समाज के आखिरी व्यक्ति का विचार करके उसका जीवन समृद्ध करने के लिए असंख्य योजनाएं लाई गई और ये सभी जो स्थिति है उसके बावजूद हरियाणा और महाराष्ट्र में जो जनता ने भारतीय जनता पार्टी को समर्थन दिया, उसी की एक रिपीटेशन, उसी के बाद अब दिल्ली के जनता ने भी जो विश्वास जताया है, मुझे लगता है कि आगे जाके हमारे देश की राजधानी एक प्रगत और विकसित राज्य के स्वरूप में जो हमारा संकल्प है, हमारा सपना है, वो दिल्ली की जनता देखने चाहती है। पिछले ग्यारह साल में जो वहां की परिस्थिति थी वो दिल्ली वासियों का जीना हराम कर, करने वाली थी। झूठे वादे, झूठी कस्में, इसके बल पर जो च, सरकार चल रही थी, वहां की जनता ने अभी उसको नकारा है। और मुझे विश्वास है कि इस देश की राजधानी अब मोदी जी के नेतृत्व में एक विकसित राज्य के तौर पर हमें देखने को मिलेगा।